लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. नंदिनी किचनमध्ये येते तेव्हा तिला कुकरवर चिठ्ठी चिटकवलेली दिसते आणि ती वाचते, तू कुकर आहेस तर मी शिट्टी आहे ग. जेव्हा जेव्हा तुझ्यावर प्रेशर येईल तेव्हा मी माझी शिट्टी उडवेन आणि तुझं टेन्शन दूर करेन. तू पाठीमागे फिर आणि कपाटात उघडून बघ. नंदिनी कपाट उघडते तेव्हा तिला खूप आनंद होतो. इकडे आपण पाहतो काव्या तिचा बोका घेऊन बसलेली असते आणि त्याच्याशी गप्पा मारत असते. तेवढ्यात तेथे रम्या आणि वसुंधरा येते. त्या दोघींना खूप राग येतो. वसुंधरा म्हणते की आता आपल्याला काही करून ह्या बोक्याचा इंतजाम केला पाहिजे. एवढ्यात रम्या तेथे कातर घेऊन येते आणि तो बोका कट करते. काव्या तिच्या बोक्याला शोधत असते. बोक्या कुठं आहेस तू, कुठं गेला म्हणून ती आवाज देत असते. तेवढ्यात तिथे पार्थ आणि मालिनी येतात आणि मालिनी म्हणते, हा कापूस कुठून उडत आहे? तेव्हा काव्याच्या लक्षात येते की रम्याने तिचा बोका कट केला आहे ते. आणि काव्या रम्या म्हणून खूप जोराने ओरडते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या रम्याला काय शिक्षा करेल हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.